महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन हे दरवर्षी 2 जानेवारी 1961 पासून साजरा करण्यात येत आहे आणि सन 2012 पासून आम्ही 2 जानेवारी ते 8 जानेवारी प्रत्येक वर्षी सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतो. तर या सप्ताहामध्ये सर्व पोलीस स्टेशन, शाखा त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात येतात. त्यामध्ये नागपूर पोलीस आयुक्तालयामध्ये डॉक्टर रवींद्र सिंगल, माननीय पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह साजरा होत आहे. या सप्ताहामध्ये जनजागृती, सायबर फ्रॉड, ड्रग्ज ॲडिक्शन, तसेच वेगवेगळे डोमेस्टिक व्हायलन्स, तसेच रोड सेफ्टी आणि बँड पथक प्रदर्शन अशा वेगवेगळ्या कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच पोलीस कुटुंब, पोलीस पाल्य यांच्यासाठी देखील कम्युनिकेशन स्किल्स आणि इतर विषयमध्ये त्यांना सहभाग करून त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि सर्व नागरिकांना विनंती आहे की जसे आपण यापूर्वी जसे सहकार्य आमच्याशी करतात तसं तुम्ही सगळ्या सहकार्य करावे. तसेच आमच्याकडून तुमची सुरक्षितता व कायदा व सुव्यवस्था व्यवस्थित राहील याची सुद्धा आम्ही खात्री देत आहोत. तरी सर्वांना महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिन या निमित्ताने शुभेच्छा आणि अभिनंदन. दरवर्षी संक्रांत जेव्हा येते तसेच इतर वेळेस सुद्धा जे मांजा वगैरे ज्याच्यामुळे ॲनिमल्स किंवा येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीतील नागरिकांच्या ज्या मांजामुळे जे इंजरीज वगैरे होतात ते टाळण्यासाठी वेगवेगळे आम्ही पाऊल उचलत आहोत. तसेच प्रतिबंधक कारवाई करण्यात येते, तसे वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात येतात, तसेच जनजागृती सुद्धा करण्यात आली आहे. तसंच ट्रॅफिक सेफ्टी वीकच्या दरम्यान सुद्धा ते ट्रॅफिकवर जे वाहतूक करणारे आहेत तर त्यांची सुरक्षिततेबद्दल त्यांना सुद्धा अवेअरनेस करण्यात येत आहे. सायबर पोलीस स्टेशन हा एक घटक आहे पोलीस खात्यातील. तर सायबर फ्रॉड, सायबर अवेअरनेस याबद्दल तर कार्यक्रम आम्ही आयोजित करतच आहोत. ते पूर्ण वर्ष आम्ही हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहोत. तसेच क्राईम ब्रांच त्याच्यामध्ये पुढाकार घेतात. तसंच डी ॲडिक्शन आणि थंडर जे कार्यक्रम जो CP साहेबांनी सुरू केलेला आहे त्या अनुषंगाने जे MDs किंवा गांजा, नार्कोटिक्समधले जे काही गुन्हे होत आहेत तर त्याच्यामुळे बराचसा आळा बसलेला आहे, बराचसा जप्ती करण्यात आलेला आहे, गुन्हे दाखल झालेले आहेत, आरोपी अटक झालेले आहेत. तर असे वेगवेगळे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत.
पोलीस स्टेशन अंबाझरी, नागपूर शहर या ठिकाणी माननीय पोलीस आयुक्त सर रवींद्र सिंगल सर, सह पोलीस आयुक्त सर आणि North Region sir, DCP Zone 2 sir आणि माननीय ACP sir यांच्या मार्गदर्शनाने पोलीस स्टेशन अंबाझरीच्या वतीने आम्ही फुटाळा तलाव या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्ताने कार्यक्रम आज दिनांक या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर साजरा करताना या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व शांतता कमिटी मेंबर्स, महिला दक्षता समिती members, senior citizen group, hotel असोसिएशनचे मेंबर्स, त्याचबरोबर डॉक्टर्स, बार असोसिएशनचे मेंबर्स आणि इतर जे सर्व क्षेत्रातील, वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. अत्यंत उल्हासदायक आणि आनंददायक वातावरणामध्ये या ठिकाणी आज सायंकाळीच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आम्ही संपन्न केला. बँड पथक नागपूर शहर यांचं पण सुमधुर वाद्य या ठिकाणी वाजवण्यात आलं आणि माननीय वरिष्ठ अधिकारी, त्याचबरोबर इतर जे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक यांनी पोलिसांप्रती असलेली आपली भावना या ठिकाणी व्यक्त केली. आपणा सर्वांना माहित आहे की महाराष्ट्र पोलीस दल हे एक जगामधील एक अत्यंत उत्कृष्ट कामगिरी करणारं पोलीस दल आहे की ज्याची कर्तृत्वाची ख्याती साता समुद्रापार सुद्धा सगळीकडे पसरलेली असते. आणि महाराष्ट्र पोलिसातील आमच्यासारखेच सर्व अधिकारी आणि इतर सर्व आमचे अंमलदार आपलं कर्तव्य अत्यंत चांगल्या प्रकारे, उत्कृष्ट प्रकारे करून महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था आणि शांतता अबाधित राखण्यामध्ये महिला सक्षमीकरण असेल, ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षा असतील, लहान मुलींची सुरक्षा असेल आणि सायबर रिलेटेड क्राईम असतील, रोड सेफ्टीचे क्राईम असतील, त्याचबरोबर इतर क्षेत्रातील, वेगवेगळ्या क्षेत्रातील जे गुन्हेगारी आहे त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे नागपूर शहर पोलीस दल कार्यरत आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की अंबाझरी पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही जे वेगवेगळे जे उपक्रम राबवतो त्यांना नेहमीच नागरिकांचा अत्यंत चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळतो आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. आज या ठिकाणी फुटाळा तलाव या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनाचा जो सप्ताह आहे त्यानिमित्ताने आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता. दरवर्षीप्रमाणे 2 जानेवारी ते 8 जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या आदेशाने हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आणि त्याला जवळजवळ 150 ते 200 नागरिक आणि सर्व पोलीस बांधव उपस्थित होते, सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आणि पोलीस बँड पथक आणि अत्यंत चांगल्या सुमधुर संगीताचं या ठिकाणी नागरिकांना आस्वाद दिला. त्याबद्दल सर्व नागरिकांना पोलीस सप्ताह दिनानिमित्ताने आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप खूप अभिनंदन करतो.
सर्वोच्च स्थानावर त्याचं कार्याची, कर्तृत्वाची पताका सर्वत्र पसरत असते. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जे अधिकारी अंमलदार वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असतात, त्यांनी त्यांच्या कार्यातून आणि कर्तृत्वातून तो ठसा संपूर्ण देशामध्ये उमटवलेला आहे. कायदा सुव्यवस्था असो, सण उत्सव असो, गुन्ह्यांची निर्गती.